नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज मी मटणाचा रस्सा करणार आहे. हे पहा, मटण आहे, हे चिरून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्याला आता हळद मीठ लावून मी फोडणीला देणार आहे. आणि या मटणासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा फोडणीसाठी कांदा आहे आणि हळद मीठ, हाही हळद आहे आणि मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. आणि वाटणासाठी जिरे, तीळ, घरचा होममेड मसाला, लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर. आता हे खोबरं मी भाजून घेणार आहे आणि आधी आपण मटण शिजायला घालूया. हे बघा, आता आपण मटणाला हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे ही हळद मी घरीच केलेली आहे तयार. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की त्या मटणामध्ये सगळं मिठाचं अंश उतरतो. हे बघा, आता कुकरमध्ये मी कांद्या तेल घातलेलं आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा घालूया आणि ही आपल्या मटणामध्ये मटणामध्ये चरबी दिलेली आहे. ही चरबीसुद्धा मी चिरून धुवून घेतलेली आहे. तर ही तेलामध्ये परतून घ्यायची. अशी हळद मीठ आपण मटणाला लावून घ्यायची, म्हणजे सगळीकडे लागली जाते. तर चरबीसुद्धा तेलामध्ये चांगली फुललेली आहे. मग ही आपण रस्सा करतो की नाही, त्याच्यावर ही त्याची फुलं तयार तरंगतात चरबीची. आता आपण मटण ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडतोय. आता असं हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, हे तेलामध्ये परतून झालेलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून थोडं झाकणावर आपण पाणी ठेवायचं. हे बघा, हे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. ऑलरेडी आपल्याला या मटणाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला गरजेनुसारच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर ते पचपचीत होतं मटण. हे बघा, मी तव्यामध्ये तीळ गरम करत करायला टाकलेले आहे. असे तर तडतडले की काढून घ्यायचे. आता आपण हे खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. जिरे भाजायचं नाही, जिरे भाजले की त्यात कडवटपणा येतो. त्यात तेल आपण थोडं घालूया.
भाजण्यापुरतं आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. हे आपलं पाणी ताटावरचं गरम झालेलं आहे, तर आपण हे परत मटण हलवून घेऊ. हे बघा, याला पाणी सुटलेलं आहे, तर याच्यामध्ये पाणी आपल्याला थोड्या प्रमाणातच घालायचं, अंदाजाने पाणी अंदाजानेच घालायचं याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी सुटलेलं आहे. हे बघा, हे पाणी आपल्याला एवढंच घालायचं, आणखी सुटतं याला, आणि याला झाकण लावून घ्यायचं. आणि माझं इकडं खोबरंसुद्धा हलवायचं चाललेलं आहे. आता पाणी घातले, आता आपण याच्यावर झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्या घ्यायच्या फक्त. आता तुमच्या कुकरनुसार आहे ते, ज्या मोठा असेल तर कमी दोन शिट्ट्या घ्यायच्या. आता हा माझा मध्यम आहे त्याच्यामुळे मी तीन शिट्ट्या घेणार आहे, नाहीतर गाळ होईल मटणाचं. हे बघा, आता आपलं खोबरं भाजत आलेलं आहे आणि मी ह्या दोनच गोष्टी मी भाजून घेणार आहे. आणि खोबऱ्याची मी अर्धी वाटी मोठी घेतलेली आहे आणि तीळ खसखस असल्यामुळे कसं त्याला दाटपणा येतो. ते खोबरं भाजून झालं की थंड झाल्यानंतर मी वाटण करून घेणार आहे. हे बघा, आता आपल्या कुकरची हवा गेलेली आहे. आता आपण झाकण उघडून मटण शिजले का पाहूया. मटण तर दिसतंय शिजलेलं, तरी पण आपण हां हे बघा एक नंबर शिजले. आता आपण रस्सा करून घेऊ. आता आपल्याला मटणाचा रस्सा करून घ्यायचा आहे. तर मी ह्या पातेल्यामध्ये दोन चमचे छोटे तेल घातलेलं आहे आणि हे पहा, हे मसाला मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊ. तेल पण गरम झालेलं आहे, तर हे मसाला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. बघ, आता आपलं हे मसाला हळूहळू तेल सुटायला लागलंय. आता आपण हा घरचा होममेड मसाला मध्यम वाटी मी घेतलेली आहे, तर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण केलेलं पाणी आपण याच्यामध्ये घालायचं.
आपण याच्यामध्ये मटण मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि हे पाणी आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून याच्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा करायचा आहे. हे बघा, हे मी गरम पाणी केलेलं आहे. आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घालायचं आहे आणि रस्सा वाढवायचा आहे. आता ही बघा चरबीची फुलंसुद्धा वरती पोहायला लागली. आता याला उकळी येण्याकरता आपल्याला थोडासा मध्यम आचेवर झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपल्या मटणाच्या रशाला उकळी आलेली आहे. हे बघा, छान कशी तरी वगैरे मस्त आलेली आहे. तर तुम्हाला मटण मी दाखवते काढून. मटणाचा रस्सा बघा कसा तरीदार झालेला आहे, झणझणीत. आता तुम्हाला मी मटण काढून दाखवते. हे पहा, मटणाचा रस्सा तरीदार झालेला आहे. आता हा मटणाचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.